नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मायणी येथे एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होतं आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काढत ते काढण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर वजीर नाईन वन सिक्स टॉपचा नंदी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठवरती चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर नांदेड सिटीकरांचा भारत, प्रत्येक मैदानात गुलालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा नांदेड सिटीकरांचा भारत गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरून आपला पलटण दिसेल. त्याच्यानंतर शिरसवडीच्या रायफलच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक वडकी यांच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकवरती. या गटात आपल्याला कॉकटेल पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर विठ्ठल नानांच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर कारुंडा एक्सप्रेस चिक्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक एकवरती. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंद्यांचे गट. बकासूरबद्दल अपडेट काय, बकासूर आजच्या मैदानात पळणार का? तर मित्रांनो, मला वाटतं बकासूर आज पळणार नाही, डायरेक्ट निमसोड मैदानात आपल्याला दिसेल टॉपच्या पायऱ्यामध्ये. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.